कसं काय मंडळी, हाय का बरं? काय चालले माझ्या सखी आणि सख्यानो? एवढी सुंदर सकाळची सकाळ, सकाळची सकाळ, गावची सकाळ हो, पण जेवढी सुंदर असते ना तेवढे प्रत्येक बोलते ना सुंदर होण्यासाठी कष्ट, काबाड कष्ट असतात.
आले. कशाने आणलं पाणी?
आज पाचवा दिवस आहे, आमच्या गावाला पाणी नाही. मला सकाळी जेवण बनवायला पाणी नव्हतं, म्हणून मालेनं एक कळशी आणली. त्याच्यासोबत आमचा गण्या पण गेला हो मग दोन कळशी आणायला.
आलंच.
पडशील पडशील. गण्याला काय गरज नव्हती पाणी आणायला जायची, पण तो व्हिडिओमध्ये येण्यासाठी किती काबाड कष्ट करतोय बघा. अहो कधी आमच्या गावच्या पाण्याचा प्रश्न सुटतोय देवाला माहीत, कधी म्हणजे किती प्रॉब्लेम. पाचवा का सहावा दिवस होता आज आमच्या गावाला पाणी नव्हतं. तर आणि इकडे आमचे दादा म्हणजे माल्याईचे जावई आलेले आणि आबा माल्याईचे कारभारी, हे दोघं ना गवत लावत होते वरती, म्हणजे ते गोटा होता ना, गोट्याच्या वरती गवत लावत होते. अहो पावसाळ्याची तयारी चालली आहे, म्हसरासने पावसाळ्यात घालायचा प्रॉब्लेम होता ना, सुकं काय घालायचं म्हणून म्हणून जावई आणि सासरे मिळून काम करत होते. माल्याने ते कशी पाणी आणून दिले, मी लागली जेवणाला. जेवण बनायचं होतं, चहा नाश्ता बनवायचा होता. तर माल्याचा लुडबुड लुडबुड काम काय दिवसभर काय संपत नाही. ही माल्याची लाडकी म्हस, मग ती माल्याची जिथं जाईल तिथं पुढं पुढं करून ब उभं राहते.
गावात पोका आहे दाबी तेवढं बसते.
आपला दक्ष होताच मधी मधी बुंडुकल्यासारखं काम करू लागायला. एवढं म्हणजे पहाटेचे बघा आठ वाजले, पण माणसांना किती घाम आलाय काम करून करून. गवत लावायचं म्हणजे पावसाळ्याची तयारी आत्तापासूनच चाललेली होती. क म्हणजे शेतकऱ्याचं काम काय वर्षभर संपत नव्हतं आणि माझं काम काय काय माहीत कधी संपायचं, दिवस रात्र चालूच. आता मग सगळ्यांनी बोलले की अद्रकचा चहा मस्तपैकी करून दे. मग अद्रकचा चहा केला आणि मला गेली दूध घालायला. तोपर्यंत आमचा भाऊ बाजारातनं सामान घेऊन आले, भाजीपाला काय असतो ते, गवारीची शेंग करायला घेतलेलीच होती, मस्तपैकी तेलात फ्राय केली. अहो आमच्या ऊसातली नाही का तुम्हाला बोललो, ताजी ताजी गवारीची शेंग होती. राहिलेलं दूध मला घेऊन आली, म्हणजे दूध घालते आणि राहिलेलं घेऊन येते. तोपर्यंत माझी म्हणजे माझ्या सासूची नंदुबाई म्हणजे सासऱ्याची बहीण आलेली, तिसऱ्या का चौथ्या नंबरची बहीण आहे माहीत नाही, पाच पाच नंदा इथे बघा माझ्या बा आईला म्हणजे सासूबाईला, त्यातली कोणती तरी एक नणंद आलेली होती. अहो काय सांगू तुम्हाला, कसलं कडाक्याचं ऊन लागत होतं, डोळं उघडत नव्हतं एवढ्या उन्हामध्ये. आणि माझं कपडे धुवायचे पडलेली. आले ना सकाळी विहिरीचं पाणी आणून दिलेलं ना एक कळशी, ते जेवणाला वापरलं. बाकीचं ड्रममध्ये अर्धा ड्रम खडूळ पाण्याचा होता, म्हणजे एवढं पण स्वच्छ नव्हतं, थोडंफार खराब होतं. त्यातूनच हे बाहेर एक दीड बादली कपडे टा का धुवून काढली, दोन दिवसाची पडलेली हो, काय सांगू तुम्हाला. आणि सखीनं तुम्हाला गावचे व्हिडिओ बघायला एवढं आवडतं, पण माझे व्हिडिओ रेकॉर्ड करण्याच्या नादात आहे ना मला एवढा कामाला उशीर होतो ना, कधी कधी माझ्या दोन सासवा मला मिळून आहे ना घरातनं बाहेर हाकलतात आहे का नाही बघा लाता देऊन. तुमच्यासाठी मी एवढं का कष्ट रिस्क घेत असते, रिस्क. मला वाटते असं वाटते पाकिस्तानच्या लढाईला गेले का काय, काळी कुट्ट झाले बघा थोबाड गावाला आल्यापासून.
काम काय करून देऊ नका पटापट पटापट काम करून देऊ.
चालतं तेवढं, मज्जा पण येते ना गावाला राहून. तिकडनं काहीतरी बारक्या सासूची लुडबुड लुडबुड चालू होती, काम काय होऊन देत नव्हतं, लयच ऊन लागायला लागलं. मग शेवटी आपल्या बारका टावेल आपल्या बारक्या सासूचा व डो डो भिजवला पाण्यात आणि मग डोक्यात घेतला वल्ला वल्ला टावेल, डोकं थंडगार राहण्यासाठी व. पण एक गोष्ट माझी ठरलेलीच आहे, तुम्ही बोलता की मला ना प्रत्येक गोष्टीचा म्हणजे प्रत्येक क्षणाचा आनंद घ्यायला लय आवडतं जाम. म्हणजे मी काही पण काम करत असू दे, माझ्या आवडीचं पण काम नसू दे, तरी पण मी ना कोणतं ना कोणतं कारण काढून आहे ना खुश राहते. दुपारची वेळ झालेली होती तरी पण काय ऊन, मी कपडे धुताना किती ऊन पण किती कुचकाय, कपडे धुताना ऊन गेलं आणि कपडे धुवून झाल्यानंतर सावलेले, अहो आबाळ आलं ना, पावसाचं वातावरण झालं. म्हणलं चला तेवढं घराकडे जाऊया. कलरचं काम चाललेलं होतं बाहेर आहे ना, असं ते नाही का किल्ल्याची असते, किल्ल्याला असं चौकोनी विटा विटासारखं केलेलं असते डिझाईन, तसं ना असं आम्ही विट विटकरी कलर मारलेला आहे आणि त्याला असं बॉर्डर सफेद कलरची बॉर्डर करणार आहे. म्हणजे असं फ्रंट आहे ना, म्हणजे पुढंच फक्त करणार आहे, फ्रंट उठून दिसायला. बारक्या सासूची मज्जा बघा आपली कशी चालते, त्याच्यासाठीच तो नवीन घराकडे येतो. आणि मज्जा बघा आमचं घर तयार झालं आणि ना चिमणीनं ना आमच्या घराच्या मागं ना घरटं बांधले. तुम्हाला दिसतंय का नाही मला माहीत नाही, पण घराच्या मागं छोटंसं घरटं बांधले. आणि आम्हाला सरप्राईज देण्यासाठी अचानक आमची ननदूबाई आली. आली ते आली, चांगले मस्त पाच सहा वडापाव आणले. मग काय ते दाबून खाल्ले आणि वातावरण लय भारी होतं. म्हटलं चला परत एकदा डोंगरावर जाऊन घेऊया, म्हणजे डोंगरावरनं फिरून येऊया. मग परत त्यांना घेतलं, परत घराकडं आलो. तोपर्यंत पायपिंगचं काम म्हणजे पाईपा लावून झालेल्या होत्या घराला, पायपिंगचं काम चालू आहे हो. बहिणीला बघून आमचे भाऊ खुश झालेले. अहो बहीण भाऊ ना लय वर्षां किती वर्षाचं भरत मिलाप ह्यांचं चालला होता, काय कळणं झाले. आणि झाला काय पचका, ह्यांना वाटलं मी व्हिडिओ फोटो काढते म्हणून पोज देत होते. हे तुम्हाला ना डॉन वाटतं तर गॉगल घातलं, मॅच होते कलरला. झालं
माझा तर अवतार बिघडले.
थांबा जरा ब्राईटनेस वाढवू द्या, कारण का काळे काळे
मी जास्त काळा आलोय.
पण फ्रेम मध्ये आले. फोटो नाही काढत आहे, व्हिडिओ. ननदूबाई आले चार पाच दिवस राहिलं म्हणजे काय आमचं घर जाग्यावर नाही राहणार. त्यांची दोन पोरं आपला दक्ष, घरात नुसता धमाकोळ आणि काय एक वस्तू काय भेटणार नव्हती. चला तुम्हाला घराचं फायनल लुक दाखवतो, म्हणजे बाहेरनं कसं दिसते बघा, कसलं एकदम झागूर मागूर रावस टवका वाटतंय की नाही आपलं घर. नजर न लागो माझ्या घराला. तुळशीचा कट्टा पण एकदम रेडी, दिवळी बिवळी झालं असं काय. आमची तुळस थोडी चुकले, म्हणजे जरा उंचीला मोठी झाली आणि वरचा भाग छोटा झाला, उडी मारून बसावं लागते बुटक्या माणसाला. मला काय फरक नाही पडत आहे. आतला पिवळा कलर पण मारून झालेला आहे हॉलचा, देवाऱ्यात पण पिवळा कलर मारलेला आहे, चांगला असतो ना शुभ कलर. आणि बेडरूमचा मस्त गुलाबी ग माझा ग बेडरूम किती सुरेख सुंदर माझं घरकुल. आमची सासूबाई बाबा इथं म्हणजे आई ना ते कलरचं टिपके टिपके पडलेले ना ते काढत होत्या. आणि वर किचनला थोडा दिसतोय ना तो पिस्ता कलर मारलेला आहे. आमच्या किचनला जास्त कलर नव्हता मारायचा, एकच भिंतीला फक्त, कारण का पूर्ण किचनला स्टाईल आहे, एकच फक्त वरती माळ्याच्या वरती तिथं पिस्ता कलर मारला आहे. आणि खालचे टिपके पुसायचे आईला काही गरज नव्हती, कारण का साफसफाई करायची आहे तेव्हा काढला येईल. पण आमच्या आईना काही गप्प बसवत नाही, नुसतं लुडूबुडू आणि काहीतरी कुरकुरू कुरकुरू काम करावंच लागतं. आता तो डोंगर मी नंदुबाईला चढवणार आहे आणि नंदुबाईचं पाव किलो वजन कमी करायलाच लावणार आहे. तिघांना मिळून एक सायकल चढत नव्हती, डोंगराचं चढ त्यांना चढतच नव्हता, ढकलत ढकलत शेवटी सायकल नेलेली. मला हे कळत नाही, ह्या ताराला पर्स का अडकवले, तिला कुठल्या शॉपिंगला जायचं आहे, त्याच्यात पैसे ठेवलेले असतील का? स्टार ही स्त्रीलिंग झाली म्हणून तिला मेकअपच्या सामानाची गरज असेल म्हणून पर्स ठेवले असेल. तुम्हाला काय वाटतंय सखीनो, असंच काहीतरी असेल ना? कसलं भारी वातावरण झालेलं, एवढं भारी भारी वाटत होतं ना.
इथपर्यंत.
जोर लगा के आयशा, ए आयशा.
वाकडी झाली.
एवढा भारी आमच्या वाडीतला डोंगर, पावसाळी वातावरण आणि भुरभुर हवा, हे बघून माझ्या आणि माझ्या नंदुबाईच्या अंगामध्ये हिरवींचं भूत घुसलेलं कुठल्या तरी जमान्यातलं. असं वाटत होतं हिरोईनच झालंय आम्ही. असलं भारी भारी पोज दिलं, असले भारी भारी व्हिडिओ काढ.
झाले नाही.
झालं असं आम्हाला भारी भारी व्हिडिओ काढायचे होते ना, म्हणून नंदुबाईनं लय भारी भारी गाणी शोधून काढलेले. त्याच्यासाठी अशी ॲक्शन करायची आणि तशी ॲक्शन करायची, पोरांना शिकवत होते. आणि तिकडनं आलो, वीज गडबड गडबड करायला लागली आणि पाण्याचे थेंब पण पडायला लागले पडायला लागले.
हा, आलो आलो, हे काय आली.
तसं आम्ही घरात धुवून ठोकली. सासूबाईचं फोन आला, ओरडायला लागली, अगं नीलम बाहेर कपडे सुकत घातलेले भिजत असतील ना. पण आमच्या बा ताईनं कशाची पडली नव्हती, त्यांचा व्हिडिओच पोस्ट होता होत. आमच्या गावात रेंज कमी आहे ना, रेंज येते का? नि निशा नाव चुकला निशा. कुणाला पेटवायचं चाललंय?
त्याची घाण.
पेटवायचं चाललंय. काय सांगू हा सखीनं तुम्हाला, नुसतं हसून हसून गाल दुखायला लागलेले माझे. आमचा चिकू वीज चमकायची ना, ताईंचं पोरगं त्याला घाबरत होता म्हणून ताई त्याला ओरडत होत्या कसलं. आणि इकडं आलो तर इकडे ना ते वनवा लावलेला नाही का गवत सुकवायला, पोच द्यायला गेली तर तिकडं पण जाऊ बाई बोधीमध्ये लुडबड करते. ते कसली भारी मी पोच दिली की नाही, एवढी सुंदर सुंदर. अहो म्हणजे परत ऐक नाही ते वीज बीज चमक पडून असं आगबीग लावून आहे ना, म्हणून सुकं गवत आहे ना जाळायचं चाललेलं होतं. परत घरात आलं तर घरात ची ची आवाज येत होता. बघितलं तर आमचं मांजर आहे ना काय कसल्या किड्यावर खेळतोय, बघितलं तर वट वागळावर खेळत होतं. ते बिचारे पिल्लू मरल बिरल म्हणून आम्ही त्याला घरातनं बाहेर काढलं हळूहळू. आम्ही पण घाबरत होतो तरी पण झाडून हळूहळू बाहेर काढलं. टाक टाक लवकर आण, लवकर आण. आमच्या ताईंचं मोठं पिल्लू हे वटवाघळच्या बारक्या पिल्लूला घाबरत होतं. हे कुठनं पिल्लू आलेलं काय माहीत, पण वाईट पण वाटत होतं. त्याच्या आईपासून वेगळं झालं असेल ना, पण तेवढीच भीती पण वाटत होती. म्हणून हळूच आम्ही त्याला उचललं आणि तिथं झाडाच्या बुंद्याजवळ नेऊन सोडलं. बघूया आता पुढं उडून जाते का त्याच्या आई न्यायला येते. पण काय ओ मंडळी, आजचा दिवस एवढा खतरनाक गेला ना. दिवस सकाळपासून नुसता माझा राडा राडाच चाललेला. शेवटी आजचा आहे ना विषय खतरनाक संपलाय.